सर्व प्रशिक्षणार्थींना नमस्कार. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. बंधूंनो, आज एक महत्त्वाचा मोर्चा आझाद मैदानावरती संपन्न होणार आहे. या ठिकाणी साधारणतः राज्यभरामधून दहा ते पंधरा हजार प्रशिक्षणार्थी येण्याची शक्यता दर्शवली जात आहे. माननीय लोकनेते बालाजी चाकूरकर साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये हा लढा आता उभारण्यात आलेला आहे आणि अकरा महिन्याचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा आणि आता आम्हाला प्रशिक्षण नको, आम्हाला रोजगार हवा आहे, ही एकच मागणी राज्य सरकारसमोर त्यांनी ठेवलेली आहे. ही मागणी करत असताना विद्यावेतनसुद्धा वाढवून देण्यात यावं आणि ते पंचवीस हजार रुपये असावं अशा प्रकारची मागणी यामध्ये केलेली आहे. आज राज्याचा अर्थसंकल्प माननीय उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे सादर करणार आहेत. काल अत्यंत महत्त्वाची कॅबिनेट बैठक अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला पार पडलेली आहे. यामध्ये लाडका भाऊ योजना अर्थातच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या संदर्भामध्ये चर्चा झाली की नाही या संदर्भामध्ये कुठलीही माहिती मिळू शकलेली नाही आहे. महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानभवनामध्ये आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी विधान परिषदेमध्ये प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ अर्थातच प्रशिक्षणाचा कार्यकाळ हा पाच महिन्यांनी वाढल्याची घोषणा केलेली होती. परंतु हा निर्णय आल्याच्या नंतर प्रशिक्षणार्थींनी प्रचंड नाराजी व्यक्त केलेली होती, कारण की आम्हाला प्रशिक्षण नको, आता रोजगार हवा आहे अशा प्रकारची मागणी सर्वांनी केलेली होती. त्यामुळे माननीय माजी खासदार हरिभाऊ राठोड सर, अनुप चव्हाण सर, लोकनेते बालाजी चाकूरकर सर यांच्या माध्यमातून हा लढा उभारला गेलेला आहे आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. यावेळी सरकारमधील आणि विरोधी पक्षातील अनेक आमदार, खासदार सोबतच मंत्री महोदयांनी आंदोलनस्थळी भेट दिलेली आहे व त्यांनी आपला जाहीर पाठिंबा या प्रशिक्षणार्थ्यांना आणि त्यांच्या आंदोलनास दिलेला आहे. त्यामुळं पंचवीस हजार रुपये विद्यावेतन आणि किमान अकरा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आम्हाला घेण्यात यावं ही मागणी अतिशय रास्त असल्याची भूमिका सर्वच प्रशिक्षणार्थ्यांनी व्यक्त केलेली आहे. पाच महिन्याचा कार्यकाळ वाढवून देऊन शासनाने आमच्या हाती गाजर दिलेला आहे, चॉकलेट दिलेलं आहे अशी भावना प्रशिक्षणार्थी व्यक्त करत आहेत. त्यामुळं आजचं होणारं आंदोलन हे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. या आंदोलनाचे सर्व अपडेट्स देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. खूप खूप धन्यवाद.